शिरपूर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. तीन वर्षाच्या पोटच्या मुलीला स्वतः जन्मदात्या बापानेच डोक्यात लाकडी दांडका मारून खून केल्याची घटना नांदर्डे शिवारात उघडकीस आली आहे. शिरपूर तालुक्यातील नांदर्डे शिवारात एका तीन वर्ष बालिकेचा तिचा जन्मदात्या बापानेच निर्घृण खून करून माती खालून पुरून दिल्याची घटना घडलेली आहे. तालुक्यातील नांदर्डे गावाजवळील वाडी गावाच्या शेतशिवारात जडगाव येथील एक इसम शेती करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी राहत होता. त्याची पत्नी तिच्या तीन वर्षाच्या मुलीला सोडून निघून गेली असता त्याने दुसरे विवाह केले. दरम्यान दुसरी पत्नी देखील काही दिवसांपासून बाहेरगावी गेली होती. या दरम्यान गुरुवारी दिनांक सहा जून रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास या तीन वर्षाची मुलगी घरात रडत असताना सदर इसम हा दारू पिऊन आला. मुलीचं रडणं सहन झालं नाही म्हणून त्याने मुलीच्या डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण करून तिचा खून केल्याची घटना घडली आहे. दरम्यान कोणाला काही कळू नये व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने स्वतः बापाने मुलीचा मृतदेह शुक्रवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास शेत शिवारातील एका बांधाच्या कडेला खड्डा करून पुरला. दरम्यान सदरची घटना नातेवाईकांना कळाल्यावर त्यांनी पोलीस प्रशासनाला याची माहिती देण्यात आली. दिनांक आठ शनिवारी रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्यासह शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कार्यवाही सुरू आहे.